कोणत्याही बँकेचा करार जर बघितला तर त्या बँकेची तब्येत कशी आहे ती समजते. आणि रिझर्व्ह बँकेने सांगितलं की नऊ हा तुमचा सी आर ए आर कमीत कमी पाहिजे, नऊ पेक्षा तो जेवढा जास्त असेल तेवढी तुमची बँक अत्यंत सक्षम बँक आहे. आणि या एफ एस डब्ल्यू एम मध्ये येण्यासाठी त्यांनी दहाचा आपला करार सांगितला होता किमान पाहिजे. अनुराधा अर्बन बँकेचा आहे बारा, तेरा, चौदा, पंधरा नाही. अनुराधा अर्बन बँकेचा करार आहे अठरा पॉईंट पंच्याण्णव. पण I S Ocha शिक्का असतो ना, तसा F S W M financially sound and well manage बँकेचा शिक्का अप्रुव्हल ह्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने अनुराधा अर्बन बँकेला दिलेलं आहे. अध्यक्ष आपण निवडलेले आहेत. त्यांनी सांगितलं की पुढची जी आमसभा आहे या आमसभेला भागधारकांनी एकटं यायचं नाही, सहकुटुंब यायचंय.
अभिनंदन केलं पाहिजे मित्रांनो. एखाद्या सहकारी संस्थेच्या इतिहासामध्ये पंचवीस वर्ष होणं ही काही साधी गोष्ट नाही आणि एक महत्त्वाचा टप्पा राहुल भाऊ आपण ओलांडलेला आहे. पंचवीसावं वर्ष तर आपण पूर्ण केलेलेच आहे, शंभर कोटी ठेवींचा टप्पा आपण ओलांडलेला आहे. त्याच्यामुळे यापुढं आपली गती ही निश्चितपणे अधिकाधिक वाढत राहणार. ती किती वाढेल याला आता खरंच सीमा नाही. तुम्हाला पाच जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र सुद्धा मिळालेलं आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्राचं कार्यक्षेत्र घ्या आणि आम्ही पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्राला सुद्धा सहकार कसा शिकवायचा हे शिकवायला तुम्ही त्या ठिकाणी या. या ठिकाणी मला मुद्दाम उल्लेख करावा असं वाटतो काही बाबतींचा. शून्य टक्के थकीत आणि शंभर टक्के सुरक्षित, खूप छान टॅगलाईन घेतली राहुल भाऊ तुम्ही. अशीच परिस्थिती तुमची कायम राहो अशा सदिच्छा देत असताना मला आणखी एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. तुम्ही राजकारणही करता आणि सहकारी बँके आपल्या कार्यकर्त्यांना कर्ज द्यावं लागतात, आपल्या जनतेला कर्ज द्यावं लागतात आणि ते परतफेड करताना वसुली सुद्धा पाहिजे तेवढ्या तत्परतेनं करता येत नाही. परंतु ही कसरत राहुल भाऊ तुम्ही अतिशय योग्य पद्धतीने करत आहात. अनुराधा अर्बन बँकेच्या वार्षिक सभा आणि सहकार मेळाव्याला उपस्थित राहण्याचा योग आला. या भागाचे माजी आमदार राहुलजी बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली या बँकेची जी काही नेत्रदीपक प्रगती चालू आहे, केवळ ठेवींमध्ये वाढ नाही, तर सहकार खात्यानं आणि रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेल्या सगळ्या निकषांचं पालन, तंतोतंत पालन या बँकेमध्ये केलं जातं. एकशे सात कोटी रुपयांच्या ठेवी एकतीस तीन दोन हजार चो पंचवीसला होत्या, आता ते एकशे वीस कोटीच्या पुढे गेलेले आहेत. पण एकतीस तीन दोन हजार पंचवीसला ज्या एकशे सात कोटीच्या ठेवी होत्या आणि कर्ज वाटप सदुसष्ट कोटी चोपन्न लाख रुपये होतं, परंतु गुंतवणूक त्रेपन्न कोटी ब्याऐंशी लाख रुपये होती. म्हणजे एकशे एकवीस कोटी रुपये या बँकेकडे शिल्लक होते आणि एकशे सात कोटी रुपये फक्त देणं आहे. म्हणजे इतकी सक्षम आणि भक्कम अशा आर्थिक स्थैर्या स्थैर्यावर ही बँक उभी आहे. त्याच्यावर आर बी आयनं एफ एस डब्ल्यू एम जो दर्जा राज्यातल्या अतिशय कमी बँकांना आहे, तो financially sound and well management बँकेचा दर्जा या बँकेला मिळालेला आहे. ही आमच्या सहकार क्षेत्राच्या दृष्टीनं अतिशय अभिमानास्पद अशा प्रकारची बाब आहे. आणि मी आत्ताच या ठिकाणी आवाहन केलं की चिखलीकरांनी जास्तीत जास्त आपल्या गुंतवणुका या अनुराधा बँकेमध्ये कराव्या. केवळ चिखलीच्या नागरिकांनीच नव्हे, चिखली परिसरातल्या पतसंस्थांनी सुद्धा या बँकेमध्ये आपल्या गुंतवणुका कराव्यात की जी बँक आपल्या गुंतवणुका स्वीकारण्याकरता अतिशय सक्षम आहे आणि आपल्या गुंतवणुका सुरक्षित राहतील अशी खात्री मला त्यांच्या वतीनं नव्हे, महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं द्यावीशी वाटते. राहुल बोंद्रे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
श्यामभाऊ, आपले शब्द सुद्धा आम्हाला प्रत्येक एक एक शब्द एकेका कोटीसारखा आहे, त्यामुळे तुमचे तीन कोटी आमच्याकडे आहेत निश्चित. आपला विश्वास.